पोटाला थंडावा देणारं चटकदार खमंग फोडणीची दही बुंदी दहीभात कसा करायचा हे बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणामध्ये खाण्यासाठी सगळ्यात सोपा आणि सगळ्यात उत्तम जेवण म्हणजे दही बुंदी, त्यालाच curd rice म्हणतात. सोबतच इतकी सोपी रेसिपी आहे ना, अगदी 5 मिनिटात बनवून तयार होते. उन्हाळ्यामध्ये थंडगार दहीभात खायला खूप छान लागतो. हा खूप झटपट बनवून तयार होतो, अगदी घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो दहीभात. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दही भात करण्यासाठी एक मोठी वाटी बासमती सुवासिक तुकडा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी दुसरा कुठला तुमच्याकडे जे घरातला असेल तो तुम्ही घेऊ शकता. इथे मी 1.5 वाटी घेतलेला आहे. कपाने जर मोजून घेतलं तर 1.5, 1 कप आणि अर्धा कप घ्या, म्हणजे 1.5 कप होईल. आता इथे आपल्याला सुरुवातीला तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा. मी इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला तांदूळ. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला एक 5 मिनिट आपल्याला हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे असाच बाजूला. आता इथे मी कुकर घेतलेला आहे, गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला भात शिजायला टाकायचा. त्याच्याकरता आपल्याला मोजून पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला आहे ना त्याच वाटीने इथे मी साधारण 3 वाटी पाणी टाकते. दीड वाटी घेतला होता तांदूळ तर 3 वाटी पाणी टाकायचं. अगदी मेजरमेंट परफेक्ट होतं. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. मीठ हे मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. मीठ मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला पाण्याला सुद्धा छान उकळी देखील आलेली आहे, बघू शकताय, अगदी 3 ते 4 मिनिटांनी. आता जो धुतलेला तांदूळ आहे आपण भिजत ठेवलेला तर तो आता आपल्याला या कुकरमध्ये घालायचा आहे. आता गरम पाण्यामध्ये पूर्ण मी तांदूळ घातलेला आहे आणि कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला, किंवा तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता भात. मी कुकरच्या 2 शिट्ट्या करून पूर्णपणे भात थंड करून घेतला आणि इथे मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे भात. आता हा मोकळा थोडासा हाताने करून घेतला या पद्धतीने, काटा चमच्याने मोकळा करून घ्यायचा. 1 मिनिट आपल्याला हा मोकळा करून मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकताय छान भात देखील शिजला देखील आहे मऊसर असा. आता इथे मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे, ते आता आपल्याला पूर्णपणे घालायचं आहे या भातामध्ये. दही आणि भात व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा.
भात आहे तो दह्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाला की आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत काळं मीठ. इथे मी अगदी पाव चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. काळ्या मिठाने आपल्या भाताची टेस्ट खूप छान अशी वाढते, त्यासाठी अवश्य काळं मीठ घाला. आणि मीठ हे बेतानीच घालायचं, कारण सुरुवातीला आपण भातामध्ये शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं. आणि थोडंसं पाव चमचा मीठ, पांढरं मीठ घातलं. इथे मी पिट्टी साखर 2 चमचे मोठे चमचे घेतलेला आहे, ती घालायची. पिट्टी साखर घातल्यामुळे आपली आंबट गोड छान असा भात लागतो आणि चटपटीत सुद्धा तयार होतो. इथे मी अद्रकची पेस्ट घेतलेली आहे, अगदी पाव चमचा थोडीशी घेतलेली आहे. त्यात आपल्याला या भातामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता ही आपले सर्व जिन्नस देखील साहित्य देखील टाकून तयार झालेले आहेत. भातसुद्धा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. इथे मी कॅटलीतल्या पळीने एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल देखील छान गरम होऊ द्यायचं, फोडणी छान बसते. एक अर्धा चमचा आपल्याला मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी छान फुलू द्यायची. मग कढीपत्त्याचे 2 काड्या असतात ते आपल्याला तोडून टाकायचे असे पानं. कढीपत्ता टाकल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा उडीद डाळ टाकायचे. उडीद डाळामुळे छान अशी टेस्ट येते आपल्या भाताला. मी तडक्यासाठी इथे 3 मिरच्या टाकलेल्या आहेत, बेडकी मिरची किंवा तुम्ही साधी मिरची ती असती ना तीसुद्धा टाकू शकता, लाल मिरची. आणि इथे मिरचीचे काही हिरव्या मिरचीचे तुकडे करून टाकले आहेत, 2-3 मिरचीचे तुकडे करायचे कट करून. आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. फोडणीसुद्धा छान अशी आपल्याला मिनिटभर अशी आपल्याला परतून घ्यायचे. मिनिटभर छान याला परतून घेतल्यानंतर आता ही फोडणी आपल्याला दही भात आहे त्याच्यामध्ये टाकायचे. दही भातामध्ये फोडणी टाकताना शूटिंग आहे ती राहून गेलं, त्याच्यामुळे माफी असावी. आता इथे मी भात देखील छान मिक्स करून घेतला फोडणी टाकल्यानंतर 1 ते 2 मिनिट. आता आपण ह्याला छान असं थंडगार असं सर्व करूया आपण प्लेटमध्ये. हा उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा आवर्जून बनवा, रोज रोज बनवून खाल इतका हा मस्त दही भात लागतो. मस्त चमचमीत हलकी फुलकी दही भात किंवा curd rice बनवून तयार आहे. अशा प्रकारे आपण इथे मस्त पोटाला थंडावा देणारे दही भात किंवा साऊथ इंडियन पद्धतीचा curd rice कसा करायचा ते बघितला. साऊथ इंडियनमध्ये अगदी रेग्युलरली हा दही भात खाल्ला जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये उन्हाळ्याच्या दिवसात दुपारच्या वेळेला हलका आहार म्हणून दही भात खातात. तर ही आजची तुम्हाला दही भाताची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा दही भात. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त अशा जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.